सुरुवातीला तर तुम्ही पुरीचा कुरकुरीतपणा पहा. तर हे पहा, अगदी मस्त 100% कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा आज आपण ह्या ज्वारीच्या पुऱ्या इथे तयार केलेल्या आहे. अगदी आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी तळणीचे पदार्थ बनवले जातात आणि बऱ्याच वेळेस masala puri किंवा tikhat puri बनवल्यानंतर पुऱ्या ह्या नरम पडतात किंवा जास्त तेलकट बनतात आणि वातड होतात. पण असं होऊ नये म्हणून सर्व पिठांचं अगदी अचूक प्रमाण मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. पुरी तर अजिबात तेलकट बनतच नाही, शिवाय अगदी संपेपर्यंत त्या मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. चला तर मग अजिबातच वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक छोटंसं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे साधारण 15 ते 20 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाचं प्रमाण थोडंसं इथे आपल्याला जास्त वापरायचं आहे. साधारण 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि थोडीशी यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून आपल्याला याला थोडंसं जाड बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून हे वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता, थोडंसं असं जाड बारीकच ठेवायचं आहे. तर आता एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये पिठं काढून घेऊयात. तर ह्याच वाटीने मी सर्व पीठ इथे मोजून घेत आहे. तर सुरुवातीला आपल्याला 2 वाटी इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने पुन्हा इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठाला पाहिजे तसा वातडपणा नसतो, त्यामुळे थोडंसं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. अर्धी वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. यामुळे पुरी जी आहे ती अगदी मस्त खमंग अशी तयार होते आणि आपली जी पुरी आहे ती अगदी छान मस्त कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे पुरी अगदी छान मस्त कुरकुरीत तयार होते आणि संपेपर्यंत अजिबात पुरी आपली नरम पडत नाही. त्यामुळे तांदळाचं पीठ आवर्जून आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी साधारण 1 ते 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहे. थोडीशी तीळ मी शिल्लक ठेवलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला ओवा घालायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी अर्धा छोटा चमचा मी हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा घालायची आहे. हळद घातल्यामुळे पुरीला अगदी मस्त असा कलर येतो. तर सुरुवातीला हे सगळे कोरडे जिन्नस आहेत ते आपल्याला एकदा पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपली पुरी आहे ती अजून मस्त खमंग छान खुसखुशीत बनावी यासाठी आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर साधारण 4 चमचे इथे मी तेलाचं मोहन घालत आहे. तेल चांगलं कडकडीत असं मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल सुरुवातीला खूप गरम असल्यामुळे एकदा चमच्याने याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर हाताने आपण हे सर्व पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. जे आपण तेलाचं मोहन यामध्ये घातलेलं आहे ते सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तेल पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपण जे लसूण, जिरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा हे घातलेलं वाटण पिठामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि अगदी घट्टसर असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पुरी अगदी छान मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत बनावी यासाठी पीठ जे आहे ते आपल्याला घट्टसरच भिजवायचं आहे. जर तुमचं पीठ पातळ किंवा सैलसर झालं तर मग पुरी अगदी पटकन नरम पडते, शिवाय तेलकटसुद्धा बनतात. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी मस्त घट्टसर असं इथे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे पीठ आपल्याला अजिबात भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाहीये. लगेच आता आपण याच्या पुऱ्या बनवायला घेणार आहोत. तर चपातीसाठी जेवढा पिठाचा गोळा लागतो तेवढा पिठाचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि आता आपण याची चपाती लाटून घेऊयात. तर पोळपाटाला थोडंसं इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं गव्हाचं सुकं पीठसुद्धा वापरू शकता किंवा तेलाचा वापर करून सुद्धा ही पोळी लाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने थोडीशी आपली पोळी लाटत आली की त्यानंतर आपण जी थोडीशी तीळ शिल्लक ठेवलेली होती ती वरून आपल्याला तीळ लावायची आहे आणि पुन्हा एकदा लाटण्याने व्यवस्थित असं याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जी तीळ लावलेली आहे ती पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होते. अशा पद्धतीने वरून पुन्हा थोडीशी तीळ लावली की पुऱ्या ज्या आहेत त्या दिसायला अगदी छान दिसतात आणि खायला सुद्धा अगदी मस्त खमंग लागतात. तर दोन्ही साईडने इथे मी ही पांढरी तीळ लावून घेतलेली आहे आणि आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. तर ही पोळी आहे ती आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आपण अगदी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाडसर ठेवायची आहे, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर इथे मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि झाकणाच्या मदतीने आपण ह्या सर्व पुऱ्या इथे कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने झाकणाच्या मदतीने पुऱ्या कट करून घेतल्या की सर्व पुऱ्या अगदी एकसारख्या आकारात तयार होतात. शिवाय पुऱ्यासुद्धा अगदी पटापट बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने झाकणाने कट करून घेतलेला आहे. साईडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि अगदी मस्त एकसारख्या अशा आपल्या ह्या पुऱ्या इथे बनवून तयार होतात. तर आता ह्या पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि सर्व पिठाच्या एकाच वेळेस इथे मी ह्या पुऱ्या तयार करून घेणार आहे आणि मग नंतर आपण पुऱ्या तळायला घेऊयात. किंवा तुम्ही एक साईडला पुऱ्या बनवू शकता आणि दुसऱ्या साईडला गॅसवर तळायला घेतल्या तरीसुद्धा चालतील. तर सर्व पिठाच्या पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर गॅसवर इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला मध्यम गरम ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. थोडंसं झाऱ्याने वरून यावर तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरी अगदी छान अशी टम्म फुलून येते. मस्त बदामी रंग येईपर्यंत पुरी इथे तळून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या स्टेजलाही काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. तर कढाई छोटी आहे त्यामुळे मी एक एक पुरी किंवा दोन दोन पुरी अशा करून ह्या पुऱ्या तळून घेणार आहे. जर तुमची कढाई थोडी मोठी असेल तर तुम्ही एकाच वेळेस 3 ते 4 पुऱ्या तळून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने पलटी करून अगदी छान त्यावर असं थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे पुरी अगदी छान अशी फुलून येते.
तर हे पहा, ह्यासुद्धा पुऱ्या अगदी छान मस्त टम्म अशा फुललेल्या आहेत आपल्या. अगदी छान बदामी रंगावर ह्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या तळून घ्यायच्या. तर सर्व पुऱ्या इथे माझ्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी एकूण एक पुरी मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबातच तेलकट बनत नाही, पाहू शकता तुम्ही इथे. तर व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. त्याच प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने ह्या मसाला पुऱ्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आतून सुद्धा अगदी मस्त पोकळ अशा ह्या पुऱ्या इथे बनवून तयार होतात. तर I hope तुम्हाला माझा आजचा video आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत video शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.